Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सॅटर्डे. काल मी आलो भंडाऱ्याला, सगळं ऑफिस आणि सगळ्या गोष्टी पार पाडून. ओ my God, झालं, आल्याबरोबर चालू झालं आमचं पाणी सांडलं तिने बेड. ओके, तर आलेलो आहे आम्ही. दीपाली एक वीक अगोदरच आली होती, मी आलो काल. अप्रतिम जेवण जेवलो, काही शूट करू शकलो नाही कारण मी खाण्यामध्ये व्यस्त होतो आणि दीपाली माझ्यासोबत बोलण्यामध्ये, तर त्यामुळे काही शूट केलेलं नाही. बट आजपासनं व्लॉग्स कंटिन्यू राहतील आणि बघू आम्ही तुम्हाला पुढे सगळ्याच गोष्टी शेअर करू. दोघांना भेटून खरंच खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर, म्हणजे असं आम्ही मोस्टली सोबतच राहतो, असं कधीच गॅप झालेला नाही ड्युरिंग प्रेग्नेन्सी किंवा जी दीपाली माहेरी गेली आणि ह्या गोष्टी कधी घडल्याच नाही. हे खूप वर्षानंतर पहिल्यांदा घडलं, ते पण फक्त फोर डेजसाठी. तर त्या चार दिवसामध्ये मला भरपूर आठवण आली, त्यासोबतच आम्ही भरपूर गप्पा केल्या, जियानावर भरपूर प्रेम केलं. येस, तर ओव्हरऑल छान दिवस होता कालचा, टोटली फॅमिली टाईम. आणि आज आहे सॅटर्डे. आज बघू आम्ही काय काय करतोय, तुम्हाला पुढे माहीत पडेलच. पण आम्हाला दिलेल्या प्रेमासाठी खरंच खूप खूप धन्यवाद परत एकदा. आणि हे बघ, हिला उतरायचं आहे आता. पॅन्टी कुठे आहे का तुझी?
आताच डायपर काढले. ती आता बिलकुल अंगावर येत नाही हं. तिला चालायचं असतं.
पकडायला नाही आहे आता.
आता नाही पकडायला, आता उतरतो आम्ही बरोबर. हळू
दुखेल ना पाय जियाना.
हळूच ये ना, हळू उतर ना, हळू उतर ना बाळा. अजिबात तिकडे बसली ना नाही का तिकडनं बघत येते.
जियाना नाही माहिती. Thank you. Mandatory juice. आणि इथे चालू आहे मूवी.
हे काय झालं तुझं?
जियानाचा ज्यूस विदाउट मिस.
तिला मुद्दाम दिला स्टीलच्या ग्लासमध्ये, तिला स्वतःच्या हाताने प्यायचं आता.
नाही पी, काय पिते तू ज्यूस? विका पिली का?
मी का नाही आवडत.
नाही आवडत. पी. काय बाई, ठेव. हात कसा लावला तू?
मी म्हणते त्याच्यात ती
हम्म दीदी खेळत आहे तर तूही खेळ ना तिच्यासारखं. खाण्याकडे काऊन जाते तू नेहमी?
पाटोडीची भाजी,
पाटवडीची भाजी, पाटोडीची
पाटवडीची भाजी, बुंदी रायता.
गोडदहीच आहे म्हणा ते. किती लागते
तर तुम्हाला जसं की माहिती होतं, जियानाच्या कानामधलं एक ऑलरेडी पडलेलं होतं खाली, तर आम्हाला नवीन घ्यायचं होतं. तर इथे जियाना पडली खाली, तर ते आम्ही घ्यायला आता जातोय. इकडे एक ज्वेलर्स आहे, ओळखीचा आहे दीपालीच्या, तर आम्ही तिथे जाऊ आणि तिच्या कानातले घेऊ आणि कोणते कानातले घेऊ तुमच्यासोबत नक्की शेअर करू.
बाय बेटू, आम्ही लवकर पुढे बघ, पुढे बघ.
जियाना का हा बाय करून दे दीदीला, बाय. येतो बेटा, मग आपण फिरायला जाऊ. ओके, हा
पाऊस येईल तर का ना,
आला पाहिजे.
खूप गरम होतं का?
तर आम्ही आलेलो आहे कुसुम ज्वेलर्समध्ये. Let's see. का तू
मम्मा घालून देणार का तुला?
ठीक आहे, घेऊन घ्या.
हे घालून देते तुला. काही सोन्याचं जाणार.
हम्म?
तर आम्ही जियानासाठी इयरिंग्स घेऊन आलो आणि डॅडी म्हणणं.
काय म्हणू ये
येस, आणि आता आम्ही सगळे जातोय बाहेर. प्लॅन तर दुपारीच जायचा होता, पण ऊन भरपूर असल्यामुळे आम्ही गेलो नाही. आणि आता आम्ही सगळे जाऊ, बघू कुठेतरी कुठेतरी असंच जाऊ आणि मग डिनर करून घरी परत येऊ. तर येस, प्रणवला बघून खूप छान वाटत आहे एवढ्या दिवसांनंतर. येस, उद्या सक आणि येस, उद्या सकाळी आम्ही नागपूरला निघू, आपल्या घरी जाऊ. आणि झि जियाना आजीचं प्रेम. हॅलो जियाना, हाय.
पाशील उडेल
<laughs>
बेटा इकडे हो.
काय बघ म्हणते ती?
जायचं आहे असं काही असं.
जियाना इकडे ये ना.
चला बाळा, सर का तू पण जा. जीव सरक तिकडे बेटा.
खाणं पिणं आणि झोपणं. <laughs> खूप आराम केलाय दीपालीने.
है ना?
तुझ्या पोरीने आराम करू दिला मला.
<laughs>
म्हणजे ती आज नॉर्मल झालेली आहे जेव्हापासून तू आलाय ना.
चला तर आम्ही आलेलो आहे रेस्टॉरंटमध्ये.
बॅग
काय
काही नाही, बॅग. आणि या रेस्टॉरंटचं जेवण खूप, आम्ही परवाच येऊन गेलो.
श्रीमंत, सेकंड टाइम मी आलेलो आहे. हे बघ, आम्ही म्हटलं ना, खाणं पिणं आणि झोपणं.
तर माहेरी तेच करायला यावं लागतं.
मी पण गेलो होतो, पण मी अभ्यास केला. बसू देईल का दोन टेबलवरती?
जे विका, तू काय खाणार आहे? काय खाणार आहे?
एक थंडी मागून
माय गॉड.
तिथली पण बिर्याणी छान आहे, पण कालची मला छान वाटली बिर्याणी बिर्याणी.
आणि आम्ही आता इथे कमिंग म्हणजे जे लास्ट डेज होतो ना, फोर फाईव्ह डेज, एकही दिवस ती अशी बसून जेवली नाहीये.
आली नाही.
आली लाईनवर. <laughs>
आता व्हिडिओ मध्ये दोन तीन वेळा खाल्ले.
काय हो.
मार रडत नाही मारलं. मी रागवल्यावर खाल्ल्यावर
पहिलेच दिवस
आणि तेच मी फक्त जियाना म्हटलं ना, लगेच रडायला लागते माहितीये.
घाबरते. ते ना ते ओढायचं नाही. ओके हो.
जियाना एकही दिवस अशी शांत बसली नाही, त्याच्यामुळे मी एकही क्लिप्स म्हणजे मी शूटच नाही करू शकली. जसा मोबाईल काढला की हिचं सतत रडणं सुरू व्हायचं आणि आणि फक्त मम्मीच्या मागे असायची. आणि आता बघा किती आहे, हे एकदम शांत झालेली आहे. आणि असा वरण भात पण नाही खाल्ला.
पण पण छान राहिली ग, काही त्रास नाही दिला. दिवस आजी आजी केलं, दुसऱ्या दिवसपासून छान राहिली, काहीच त्रास नाही तिला.
दोन दोन दोन
पडेल पडेल ती बेटा, बघेल.
पण अशी ऐकत नव्हती ना ग अशी.
हा, तर आता तिला कसं वेगळं वेगळं खायचं, तर आज बरोबर वरण भात खाल्ला.
हा हा.
तुमचा ब्लॉगर आला.
रोशिता म्हणजे मग मला चार महिन्यानंतर घ्यायला.
आजोबा कल जा रही हो, दिल लगा रही हो.
तो पिशव्या बघा काय
हाँ, कल जा रही हो, अभी दिल लगा रही हो, देखो. हाँ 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 हाँ.
<laughs> चल.
जात नव्हती आजोबा, आता आजोबाला चिपकून राहते.
ओके ओके. मला
इथे चालू आहे आईस्क्रीम बनवणं यांचं.
हा,
की अकेले पढ़ाई में भी किया करो.
आणि तू काय म्हटलं तू परत बोल. <laughs>
मी मिस भंडारा झाली होती सेव्हन्थ मध्ये, तर मला ट्रॉफी वगैरे म्हणजे मिळाली होती.
हम्म.
मग ते स्कूलमध्ये ते फेलिसिटेट करतात ना थोडं परत येऊन वगैरे.
हम्म.
मग मी क्लासमध्ये गेली तर मग माझी जी क्लास टीचर होती ना, ती ट्वेल्व इयर्स पासून एकच क्लास टीचर होती, ती मला बोलते पढाई में भी किया करो. <laughs>
<laughs>
मी म्हंटल इथं तर पहिले कॉंग्रॅच्युलेशन म्हणतो,
हा,
मग पढाई करेल म्हटलं नंतर. अशी मज्जा होती.
पण घे मी फेलिसिटेट, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
तिकडे जा ज्यांना आईस्क्रीम खायची नाही तिकडून या म्हणते तो.
पेपर नॅपकिन घे बरं दीपाली, घे ग.
तिकडनं त्या बाजूला
जळगावची फेमस कुल्फी आहे भंडारामध्ये.
तिकडून देत आहे,
हो ना, राजभोग, काजू बदाम, बदाम पिस्ता, ये मावा बनाया. हे फ्लेवर पाहिजे का त्याच्यात कोणाला रे?
इकडूनच द्या ना असं डायरेक्ट.
काजू बदाम वाली करते ना. ही साधीच पाहिजे का रे सगळ्यांना त्यांना?
हो हे घ्या पप्पा. दीपाली किती बाकी आहे अजून? दीपाली जिंकणार आहे हा गेम.
मी जिंकणार आहे की बघ तू स्टार्ट करते. हो, अगदी खूप चिडायचं माहिती आहे.
तर आज आहे संडे आणि आम्ही जातोय आज नागपूरला. तर दीपाली मम्मी पप्पांकडे राहिली, भरपूर तिने टाइम स्पेंड केला आणि भरपूर आरामसुद्धा केला. तर आता त्यासोबतच तिचं नवीन रुटीनसुद्धा सुरुवात होईल. गरमी भरपूर झालेली आहे कारण पूर्ण ह्युमिड वेदर आहे आणि आभाळ आहे थोडं, त्यामुळे. चला तर आम्ही सर्व घरी निघू आणि त्यानंतर आमच्या रुटीनला आम्ही लागू.
घेऊन जा, घे. घे घेऊन जा ते चप्पल.
चलते का ग दीदी? दीदी हे पण रेडी असते चालायसाठी.
कपडे सगळे झुडिओ आहेत.
हा
हम्म, घे.
Bye bye. थांबते ना तू आजीकडे? बर मी चालली.
चलो
हा बाय
तू जाऊन ते ठीक आहे सर, उभी राहा, तिकडे नंतर. ठीक आहे, हकी करून दे, दोघी हकी करून दे.
बाय बाय. अरे बापरे, अरे बापरे, यांचं प्रेमच बघा.
चलो.
किती बरोबर तू थांबते का?
बाय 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 करा, बाय बाय. Thank you म्हणते
बाय
डॅडीला बाय कर.
डॅडीला बाय
मी व्ह्यूला घेऊन जाते. व्ह्यू चलते ना तू? बाय.
मम्मा सोबत जायचं?
चल
चल ना, मला चल म्हणते.
म्हण ना मग बडी मम्माला चल म्हणून.
जायचंय?
येते मी, येते मी तुझ्या आधी.
कुठे जायचं मम्मा सोबत?
मी बिग डॅडी सोबत येते.
हम्म, जा मग, जा ना.
चल व्ह्यू, चल व्ह्यू येते. किती कन्फ्युज आहे ती.
बिग डॅडी सोबत येते मी, लवकर येते.
मम्मी मम्मी रडायला लागली.
रडू नाही, रडू नाही.
आजी येशील का लवकर? हा मम्मा येणार आहे, व्ह्यू येणार आहे.
येते येते मी दीदी. येतो आम्ही, लवकर येतो, लवकर येतो. येते मग तू कार खेळायला येशील ना? हा, घरी येशील ना कार खेळायला?
चल चल चलो.
चला चला.
येस, तर आता वाजले मॉर्निंगचे साडे दहा आणि आम्ही निघालो आहे भंडाऱ्यावरून नागपूरला जायला. ऑलरेडी अर्धा तास झालाय आम्ही निघून. आणि जियाना खूप रडली, खूप, because तिला आजीला सोडायचं नव्हतं ना जियाना. हा <laughs> खरंच रडून जाईल. किती तर तिला आम्ही डायव्हर्ट केलं, अर्धा तास आम्हाला तिला डायव्हर्ट करायला लागला. मग मॅडमने डान्स काय केला. <laughs> तर येस, एट डेज खूप छान होते, खूप एन्जॉय केलं, खूप सारा रेस्ट केला. पण तेवढाच मला जियानाने त्रास सुद्धा दिला. स्टार्टिंगला दोन दिवस तिला तिथे ऍडजस्ट व्हायला वेळ लागला, because नाही का बरं, पण प्रणव मला हेच नाही कळलं ती यावेळेस ऍडजस्ट का नाही झाली तिथे.
हा.
दोन दिवस त्रास दिला. मग ती दो- दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही तिला बाहेर घेऊन गेलो तर बाहेर तिला एक राऊंड मारून घेऊन आलो, त्याच्यानंतर ती नॉर्मल झाली. आणि इतकी नॉर्मल <laughs> झाली की जियाना आणि वीक आणि दोघींनी धिंगा घातले घरात पूर्ण. पण येस, मजा आली. म्हणजे ह्या मुलींना पण थोडं चेंज झालं, आम्हाला पण झालं, आम्हा दोघं बहिणींना बोलायला वेळ मिळाला. आई माझ्या मम्मीसोबत टाइम स्पेंड करू शकली मी. आणि yes, from today back to routine परत. अं, आज आज आहे संडे. आता इथून आम्ही घरी जाऊ, आम्ही आधी चर्च अटेंड करू, त्याच्यानंतर घरचे कामं आहेत ते करू. आणि येस, इथून आता व्लॉग्स रेग्युलर येतील, because मी तिथे शूटच नव्हती करू शकत, because Ziana अशीच अशीच बसून राहायची कंटिन्यू अशीच, नाही तर मग मम्मीच्या मम्मीजवळ बसून राहायची. आणि शूट नव्हती करू शकत because ह्या दोघींचा आवाज आणि हिचं सतत रडणं, त्याच्यामुळे. पण आता इथून इथून पुढे व्लॉग्स रेग्युलर येतील. काय झालं? काय हाय म्हणून ते सगळ्यांना हाय कर, हाय कर.
विसरली वाटतं जियाना.
विसरली.
जियाना सगळंच विसरली आहे, सगळं चेंज आहे जियानाला. कसं
छान वाटत आहे मला.
छान वाटतं?
तर एक चेंज पण मिळाला मला. मी काही दिवस आईबाबांकडे होतो, त्यानंतर मम्मी पप्पांकडे गेलो. म्हणजे असे चेंज इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये.
बरं बरं.
तर आता परत back to work, back to routine. मंडेपासून office, gym, Ziana, Deepali, आई बाबा, मम्मी पप्पा, बस हीच लाईफ आहे आता.
आणि सामान बघा, घेऊन गेली होती फक्त ही एक बॅग आणि एवढं घेऊन आली. आणि हे एक पार्सल. तुला कसं वाटलं
मला खरंच खूप छान, माझ्या माहेरी जाऊन छान आराम झाला, पण त्यासोबतच अभ्यास जास्त झाला, तर ते माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट होतं.
तुझ्या माहेरी जाऊन? हा बरोबर.
तर मला प्रोडक्टिव्ह वाटलं तिथे राहिल्यावर.
हं. कुठे जायचं? परत जायचं घरी?
दीपाली,
हा, आता मम्मा तुला तिथे तर माझ्याकडे यायचंच नव्हतं. इकडे बघ, मम्माकडे बघ. हा, तुला माहिती आहे ही आठ दिवसांमध्ये एक पण दा माझ्याकडे आली नाहीये.
असं नाही करायचं ना.
हा, आणि नॉर्मल झाली आणि त्याच्या आधी बापरे.
मी आल्यावर नॉर्मल होते तिथे. ना सायकल कुठे आहे तुझी? गाडी गाडी.
आता आता सगळं आठवेल, सायकल, गाडी, घर सगळं आठवेल है ना?
Wow
wow.
Wow.
Door open करेल आणि घरात जाईल आणि दार ओपन झाल्यावर म्हणते मग वाव मम्मा. आता बघा मी तुम्हाला रिॲक्शन दाखवते पुढे. डॅडीचं आहे ते. ते बघ, तिने वाव म्हटलं ना. जियाना वाव वाव वाव. छान वाटलं आपल्या घरी येऊन. माझ चप्पल काढ बाहेर आधी. क्लीन केलं वाटते. आई बाबा आले होते का?
हम्म, आले होते ना काल.
हा, अरे वा.
झाडांना पाणी आणि क्लिनिंग.
येस, मेड येणार नव्हती म्हणून आई बाबा आले आणि घर साफ करून दिलं सगळं. माठामध्ये पाणी वगैरे भरून दिलं. हां, का काय?
घरी सांगून दे का पोहोचलो म्हणून.
हो हो. अरे बाबा, जियाना चप्पल काढ ना बाळा, मग खेळ.